हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण आहे ना एका वेगळ्या विषयावर करणार आहोत आणि तो विषय आज आजच मला सकाळी सकाळी असा मनात आला की मला पंख असते तर. खरंच ही कल्पनाच किती सुंदर आहे की जर आपल्याला क-, पंख असते तर. म्हणजे इतकं पटकन माझं मन हे झालं ना, कारण गॅलरीत मी सकाळी सकाळी उभी होते, रोजच असते गॅलरीत मी उभी राहते सकाळी सकाळी, मला आवडतं ते सकाळचं छान होऊन. आणि आमच्या इथे ना खूप छान व्ह्यू येतो, निसर्गरम्य अशी खूप झाडी आहे आणि शेत आहे ह्या साईडला, स्कूल आहे. ते, ते स्कूलचं मी रोज बघायला मला खूप आवडतं, कारण ती पालका, पालकांची धावपळ, मुलांना शाळेत घेऊन येणं, कोणी गाडीवर आणतं, कोणी फोर व्हीलरमध्ये आणतं, आणि मग ते कर्मचाऱ्यांची लढबड, अ, स्कूलच्या बस पण आहे. आणि खूप अशी खूप इतकी छोटासा जागा आहे, पण इतकी गर्दी होते तिथे. आणि ते वॉचमन शिट्टी मारतात, मग ते एकदम लाईनीमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने त्या फोर व्हीलर एका साईडने जाणार, टू व्हीलर एका साईडने जाणार, आणि पाय चालणारे लोकांना वेगळे हे केलेले आहे. असं इतकं छान आहे ना. आणि बसच्या, अ, स्कूल बस जायला वेगळी जागा, म्हणजे असं खूप छान केलेलं आहे. जर थोडंसं झालं तर मस्त इकडचं या लोकांना थांबून ठेवणार. तर म्हणजे इतकी धावपळ असते सकाळी सकाळी, आणि ते बघायला मला खूप छान वाटतं. आणि मग हे असंच बघत होते मी रोजच्या सारखी, आणि वरतून एक असा पक्षी उडत होता, आणि माझ्या मनात एकदम आला, अरे आपल्याला पंख असते तर. तर मी लगेच म्हटलं, अरे आपल्याला जर पंख असते तर हे लोक असे पाय आले नसते गाडीत, टू व्हीलरवर, फोर व्हीलरमध्ये असे मुलांना घेऊन सगळे उडत उडत आले असते. म्हणजे एकदम असं मनात माझ्या हे येऊन गेलं, अरे मग आपण कुठे जायला आपल्याला पै-, पैसे नसते लागले, गाडीत पेट्रोल नसतं टाकावं लागलं, पायाने चालावं नाही, आणि मस्त आपण छान उडत उडत पटकन मनात आलं, चला कुणाला भेटायला जायचं, कोणत्या गावी जायचं, तर लगेच आपण छान आकाशातून भ्रमण करत उडत उडत, आणि मग सा-, खालचं सगळं आपल्याला छान दिसलं असतं. म्हणजे असं खूप छान मनात माझ्या हे, आता मी शब्दात तुम्हाला थोडं सांगते, पण खूप म्हणजे मी खूप मोठं स्वप्न बघितलं असं जिवंत डोळ्याने, उघड्या डोळ्याने, असं खूप छान वाटलं मला की खरंच आपल्याला या युनिव्हर्सने जर पंख दिले असते तर आपल्याला किती छान, म्हणजे किती छान आपलं जीवन असतं. म्हणजे माणूस कसा असतो ना, माणूस फार लोभी प्राणी, त्याला फक्त वेगवेगळं वेगवेगळं आवडतं, हे असं पाहिजे होतं, ते तसं पाहिजे होतं. तसंच मला पण हे पंखांचं खूप असं छान वाटलं आज खरंच. आणि म्हणजे हे जे लहान लहान मुले ते कसे उडाले असते असं एकदम मला हे वाटलं. लेडीज कशा, माणसं कसे, म्हणजे असं एकदम माझ्या डोळ्यासमोर आलं ते चित्र. आणि मग आपण असं छान उडाला असतो पक्ष्यांसारखं. आणि परत मग माझ्या मनाने विचार केला, अरे जर आपण पक्षी असतो, जर आपल्याला पंख असते तर देवाने आपल्याला एवढं मोठं शरीर दिलं नसतं. मग ते एवढं मोठं शरीर आपण कसं उचललं असतं. मग मग परत माझ्या मनात आलं, अरे आपल्याला छोटं शरीर असतं, मग ते पंख असते, मग आपण उडाला असतो, मग आपण परत आपण पक्ष्यांसारखं असतो ना. तर मग परत माझ्या मनाने अशी भरारी घेतली. म्हणजे कसं असतं ना आपलं मन, आपल्या मनात किती असंख्य विचार येतात आणि आपण आपली मन काय कल्पना करली आपण सांगू शकत नाही, काय मनात येईल आपल्या इथं सांगू शकत नाही. आणि खरंच आपल्याला युनिव्हर्सने एवढं छान भरभरून दिलेले आहे ना, खरंच मला जे छोट्याशा गोष्टी म्हणजे छोट्या मुलांच्या शाळेत याच्यावरून मला एवढी एवढं मोठं माझ्या मनामध्ये विचार आले की आपल्याला पंख असते तर. आणि खरंच आपल्याला तुम्हाला वाटतं आवडतं का की आपल्याला खरंच पंख पाहिजे होते? जर असं वाटत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते पण मला तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहून पाठवा, म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत गेला. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching. God bless you.